मनसेकडून पुन्हा अमराठी परप्रांतीयाला चोप, महाराष्ट्रात मुजोरी चालणार नाही, सहकार सेनेचे बाळासाहेब शिंदे यांचा इशारा. मुंबईसह राज्यभर मराठी अस्मितेचा आवाज उठवणाऱ्या मनसेनं पुन्हा एकदा अमराठी व्यक्तीला मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. मनसेकडून कार्यालयात बोलावून या अमराठी व्यक्तीला चोप देण्यात आलाय. कामाच्या ठिकाणी महिला सहकार्याला पैशासाठी शिवीगाळ करून अश्लील भाषा वापरून नाहक त्रास देत असल्याचा आरोप करत मनसेकडून चोप देण्यात आला आहे. या कृत्यासाठी महिलेची माफी मागायला लावून मनसेने लिखित माफीनामा घेतलाय. महाराष्ट्रामध्ये राहून मराठी महिलांना अपशब्द बोलणार नाही असा समजही मनसेकडून देण्यात आला आहे. महाराष्ट्रात अशी मुजोरी चालू देणार नाही असा इशाराही मनसेकडून देण्यात आला आहे. नवी मुंबईच्या वाशी येथे हा प्रकार घडला आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.